राज्यातील समुद्रकिनाऱ्यांवर सुरू असलेल्या अनिष्ट प्रकारांमुळे पारंपरिक मच्छीमारांच्या समस्या वाढल्या आहेत. वायंगिणी समुद्रकिनाऱ्यावर मोठ्या प्रमाणात दारूच्या बाटल्या, प्लास्टिक आणि इतर कचरा साचत असल्यानं किनाऱ्याचे प्रदूषण वाढले असून मच्छीमारांच्या जाळ्यांचं नुकसान आणि अदलाबदल वारंवार होत असल्यानं मच्छीमारांमध्येही गैरसमज निर्माण होत आहे. रात्री उशिरापर्यंत काही संशयास्पद हालचाली या ठिकाणी घडत असल्याच्या समस्या पंचायतीसमोर मांडण्यात आल्या होत्या, मात्र कोणतीही दखल घेतली नाही. किमान पोलिसांनी येथे नियमित गस्त घालावी अशी ठाम मागणी मच्छीमारांकडून होत आहे.
हिंगा every day, day and night हिंगासर सगळे हिंगा कोण पिवपाक येता, सगळे हिंगा हळशीक करता. जेन्ना आमी हिंगासर नुस्त्याक येता पळय, हिंगा पयलीं सद्याक आमकां हिंगासर तेंचो आमकां कोयर काडचो पडटा. जेन्ना बॉटली कितल्यो काडच्यो पडटा, तुमकां मेन्शन दाखयलेलें आहा पळय, व्हिडियोचेर दाखयलेलें आहा तुमकां, फोटोय तुमकां हें करता. पूण हांव गोवा पुलिसा कडेन मागता, हिंगासर पेट्रोलिंग आमकां दिवचें कशें, कित्याक हिंगासर एवरी डे केन्ना तूं आमी जेन्ना हिंगा सकाळचे 4 येता पळय, तेन्ना सुद्दां हिंगासर हिंगा भुरगे पिवपाक येयल्ले आसता. म्हाका खबर ना ते भुरगे खुंयचे येता ते, कित्याक न वळखी येता. थोडे आमचे येता, पूण अशें अशें करिना. आमचे येता केन्ना बॉटली काडून सायडीक तरी दवरतले, पूण जेन्ना येता पळय बॉटली फोडटा, हें करता. हे पळय हिंगा पळय, हे पळय हिंगा फुटलेले आहा पळय, हे पळय ही आतां कोंचे पळय फुटलेले आसा. हे सपोज पांयांक लागत जाल्यार आमी एक वयर उरतले. अशें अशें जावंक फावना, कित्याक <clears throat> मागीर तुमी अशें समजता कित्याक आमी बॉटली हाडून फोडून आमी व्हिडियो काडटा. हांव गोवा पुलिसा कडेन मागता आनी सीएमा कडेन मागता, आमकां बेगीनच्या बेगीन आमकां हिंगासर पेट्रोलिंग दिवचें म्हणून.
आनी एक तुवें म्हटलेलें आतां कितें की तुमी जी ज्या जाग्यार बोटी दवरता ते बोटींचेर बी तुमची बाटल्यो बी आसता आनी
हय, कित्याक बाटली हांव म्हणटा कितें पिले पिले बरें आहा, पूण ते आमचे बोटी कडेन पिता, सिगरेट ओडटा. सपोज जर कोणी तर सिगरेट उडयली जाल्यार आमचे कांट्यार सामके जळोन हें काबार जातले. कित्याक फाटीं आनीक फाटीं 2 वर्सां पयलीं आमचो संजय फातर्पेकर तेजी तशीच बोट लासलेली, पूण निमाणें कितें जालें, कांय कांय जावना आनी तेकाय कितें कॉम्पन्सेशन म्हळ्यार ताका थोडेच दिले पयशे, ताका चड अशें दिवना ताका.
पूण आतां ही आतां आतां तुवें एक म्हटलां की तुमच्या बोटीचे जाळे काडून दुसऱ्या बोटीचे जाळे दवरता, सो हातून तुमचें कितें?
हय, तशें आसता, पूण तो थोडे भुरगे आमचे मस्तेपणां करता, म्हणल्यार आमचे वस्तू काडटा, दुसऱ्याचे बोटीचेर उडयता. पूण थोड्यांक कितें, थोड्यांक राग येता. मागीर सायडीचो बोटीकार चिंततलो कितें, बाबा म्हाजी वस्त आतां तूं आसा, मागीर तो चिंततलो कितें, बाबा हांवें तेजी वस्त चोरला, तेणी म्हाजी वस्त चोरला काय म्हणून. पूण तशें हे थोडे जाण अशें पिवन मस्तेपणां करता, पूण अशें आमची आमची आमकांच झगडी लायता.